Ladki Bahin Yojana सध्या चांगलीच नावारूपाला येत आहे. यामुळे महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. गरजू महिलांसाठी अडचणीच्या काळासाठी ही रक्कम मोलाची मदत ठरत आहे. अनेक महिला भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत आहेत. पहा yes news मराठीच्या ऐश्वर्या हिबारे यांनी केलेला हा विशेष रिपोर्ट.
सध्या Solapur शहर जिल्ह्यासह राज्यभरात चर्चा आहे ती फक्त माझी लाडकी बहीण योजनेची. आज मी आहे हत्तुरे वस्ती येथे आणि या सर्व महिला ज्या माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या.
माझं नाव कांचन मल्लीनाथ हुलसुरे. मला पंधरा ऑगस्टला तीन हजार रुपये आलेले आहे आणि देवाभाऊचा आभार मानते. आणि इथं जे महिला आहेत विमानतळ त्यांचे पण मी मुख्यमंत्री योजनेचं काम करत असते.
संगीता स्वामी, हत्तुरे वस्तीत राहते आणि मी फॉर्म भरून एक महिना झाला. त्यानंतर पंधरा ऑगस्टला मला तीन हजार रुपये जमा झाले. देवाभाऊंचा आभारी मानेन. माझा भाऊ आहे पण पुण्याला असतो, दरवर्षी कधीच येत नाही तो राखी पौर्णिमेला. पण यावर्षी देवाभाऊ आला आणि मला तीन हजाराची ओवाळणी दिली. म्हणून माझ्या लहान भावाला सुद्धा वाटलं की देवाभाऊ द्यायला शक देऊ शकते तर मी काय येऊ नये म्हणून तो पण काल येऊन ओवाळणी घेतला. मला असं वाटतं देवाभाऊमुळे माझा भाऊ पण येऊ शकला आणि मला ओवाळी ओवाळणी दिली. असंच देवाभाऊंची आपल्यावर कृपा असावी आणि देवाभाऊंचा विजय म्हणेन.
माझं नाव गीता उमाकांत भंडाकोटे. मी हत्तूर वस्तीत राहते. लाडकी बहीण योजनाचे पैसे मला भेटले तीन हजार रुपये. मग अठरा तारखेला ते पैसे भेटलेले आहे. मग ते मी बांगडीचे व्यवसाय करते, त्याच्यात ते पैसे गुंतवलेले आहेत. त्यामुळे मी देवाभाऊचा आभार मानते.
लाडक्या बहिणीचा एकच ध्यास, लाडक्या बहिणीचा एकच ध्यास.
लक्ष्मी विजयकुमार कोळोरे आणि तीन हजार रुपये आलेले आम्ही मुलांच्या शाळासाठी शिक्षणासाठी वापरतो. जे राहिलेले पैसे आहे ते पैसे आपलं घर आपलं सा- प- प्रपंचासाठी वापरतो आणि नंतर जे उरले आपलं नवरा लाख रुपये पगार असले तर कधी अडीअडचणीने नवरा मागेल तर आपण हजार पाचशे देऊ शकतो त्याच्यातनं. आणि याचं एवढंच आपल्याला विनंती आहे.
सुनंदा बसवराज कापसे, देवाभावासाठी मी धन्यवाद.
मी निरोपा शिंदे. माझ्या खात्यात तीन हजार रुपये आलेले आहेत. देवेंद्र भाऊ यांना माझ्यातर्फे आभार. राखी पौर्णिमा उद्या आहे म्हणताना आजच माझ्या पंधरा तारखेला खात्यामध्ये तीन हजार रुपये पडले, याबद्दल धन्यवाद.
लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग, माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग. लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.